Parbhani त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतीवरील काच 2 दिवसांपूर्वी फोडण्यात आली. या घटनेचे तीव्र पडसाद राज्यभर उमटले. संतप्त झालेल्या आंबेडकरी अनुयायांनी दुसऱ्या दिवशी तीव्र निदर्शनं केली. पण काही ठिकाणी या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. काही ठिकाणी तोडफोड करण्यात आली. या ठिकाणी संविधानाची काच फोडणाऱ्याला तातडीनं अटक करण्यात आली होती.
काल दिनांक 10 डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान बुकाला काही लोकांनी त्यावरील काच फोडली आणि या अनुषंगाने सर्व समाज बांधवांच्या भावना दुखवल्या. त्या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला. त्या ठिकाणी मी स्वतः व पोलीस अधीक्षक आम्ही जाऊन सर्व समाजाचं त्याबद्दल समाजाला आवाहन केलं की आपण शांतता प्रस्थापित करावी. आज रोजी देखील काही ठिकाणी दगडफेक झाली, काही ठिकाणी रस्ता रोको झालेला आहे. तरी पुरेसा पोलीस बंदोबस्त आपला उपलब्ध आहे. या अनुषंगाने संबंधित जो आरोपी आहे त्याला आपण अटक केलेली आहे, गुन्हा देखील दाखल झालेला आहे. आज जी काही निवेदने माझ्याकडे वेगवेगळ्या संघटनाच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे त्यामध्ये प्रमुख मागणी आहे की जो काही आरोपी अटक केलेला आहे त्याला कठोर शासन व्हावं आणि त्याच्यामागे जो कोणी मास्टर माइंड कोणी व्यक्ती संस्था असेल त्यावरती देखील कारवाई करावी.
दरम्यान मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी परभणीच्या घटनेचं राजकारण न करता शांततेचं आवाहन केलंय.
Parbhani मध्ये जे काही घडलं, खरं म्हणजे एकतर संविधानाच्या संदर्भात माथेफिरू व्यक्तींनी जी काही त्या ठिकाणी कारवाई केली त्याचा तर निषेधच केला पाहिजे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की तो व्यक्ती माथेफिरू आहे, एक प्रकारे ज्याला आपण ज्याच्यावर मनोरुग्ण म्हणतो अशा प्रकारचा मनोरुग्ण आहे आणि त्याला लगेच अटक झाली. अटक झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात हिंसा होणं हे काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं की जे जे लोक भारताच्या संविधानाला मानतात आणि जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात अशा लोकांनी नेहमी संवैधानिक मार्ग पत्करले पाहिजेत आणि अटक झाल्यानंतर हिंसा करणं हे काही फार योग्य नाही आहे. तथापि आता तिथे शांतता आहे आणि भविष्यातही शांतता राहावी असा आमचा प्रयत्न.
सर, महाराष्ट्र में जो वायलेंस हुई है।
नहीं, वो अभी कंट्रोल में आई है. Parbhani में हुआ था, लेकिन कल रात से वो सब कंट्रोल में है. अभी वहाँ की सिचुएशन ठीक ठाक हुई है. सुबह लोग भी चलने के लिए बाहर निकले थे और एकदम लॉ एंड ऑर्डर वहाँ ठीक ठाक है.
या घटनेमधल्या माथेफिरूला अटक करण्यात आली आहे, पण त्याचा मास्टरमाइंड कुणी आहे का याचाही तपास पोलीस करतायत. दरम्यान संविधानाचे नियम मोडून आंदोलन करू नका, हिंसा करू नका असं आवाहन राजकीय नेत्यांनी केलंय.